जर तुम्हाला आठ आणे मिळाले तर त्यातून अर्ध्या पैशांची भाकरी विकत घ्या आणि अर्ध्या पैशांमधून एखादं पुस्तक विकत घ्या. भाकरी तुम्हाला जगवेल आणि पुस्तक तुम्हाला जगायला शिकवेल. अशी कितीतरी वाक्य तुम्ही माझ्याबद्दल ऐकली असतील. आज माझा वाढदिवस म्हणजेच जागतिक पुस्तक दिन. खरं तर माझा इतिहास खूप रंजक आहे. जेव्हापासून लिपी अस्तित्वात आली तेव्हापासून माझा जन्म झाला आणि छपाई यंत्राच्या शोधानं मी घरोघरी प्रवेश केला. कथा, कविता, निबंध, नाटक अशा कितीतरी वेशात मी सजलो. लिहिणाऱ्या हातांना माझ्यामुळे हक्काची जागा मिळाली आणि रसिकांसाठी मी त्यांच्या जन्माचा सोबती झालो. भाषा, भूगोल कुठलाही असो, मी फक्त लेखक आणि रसिकांना बांधून ठेवण्याचं कर्तव्य केलं. कधी सामाजिक बांधिलकी जपली तर कधी अन्यायाच्या विरोधात चळवळी उभ्या केल्या. माझ्या कोऱ्या पानांचा सुवास तुम्हाला भुरळ घालत असेलही, पण त्यावर गिरवलेल्या अक्षरांचा नेमका अर्थ पोहोचवण्यासाठी मी सदैव तत्पर असतो. काळ बदलला तशी पुस्तकांची रूपही बदलली. आधी कागदांमधून भिडणारी अक्षरं आता ऑडिओच्या रूपातही मिळू लागली. कानाला इयरफोन लावला की पुस्तकं भेटू लागली. पुस्तकांच्या पीडीएफ मिळायला लागल्यामुळे एका क्लिकसरशी हवं त्यावेळी पुस्तक उपलब्ध होऊ लागलंय. परिकथेपासून ते थेट चंद्रापर्यंतचा प्रवास घडवून आणणारा मी आजच्या यांत्रिक युगातही तुमच्या मनाच्या जवळचा आहे. त्यामुळे माझ्यापासून दूर असणाऱ्यांनी आजपासून मला जवळ करायला हरकत नाही. Bureau report, A B P Majha.